विविध संघटनेच्या संयुक्त विद्यमाने दीक्षाभूमि नागपूरला देश विदेशातील दोनशे पेक्षा अधिक बौद्ध भिक्खू बुद्ध प्रवचनाचा सिंहनाद करतील. दीक्षाभूमि नागपूरला शनिवार दिनांक एक आणि रविवार दिनांक दोन फेब्रुवारीला हा इंटरनॅशनल त्रिपिटक संगायन आयोजित करण्यात आलं आहे.
अं, जे दीक्षाभूमीचं ऑडिटोरियम आहे त्या ठिकाणी कल्चरल प्रोग्राम होईल संजीवनी सखी संघाच्या वतीने आणि तिथून त्या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात होईल.
यामध्ये भारत, अमेरिका, Thailand, Laos, Cambodia, Myanmar, Sri Lanka, Vietnam, Bangladesh आदी देशांचे बौद्ध भिक्षू सहभागी होतील, अशी माहिती काल पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
आणि महत् आणि जो मुख्य कार्यक्रम आहे तो दोन तारखेला सकाळी अ, साडेसात वाजता अ, दीक्षाभूमी परिसरामध्ये धम्म रॅली होईल आणि बोधिवृक्षाची आणि अ, दीक्षाभूमी स्तूपाची परिक्रमा होईल आणि त्याच्यानंतर उद्घाटन कार्यक्रम होत आहे, ज्यामध्ये अ, सिस्टर वांगमो डिक्से, ज्या संयोजक आहेत इंटरनॅशनल त्रिपिटक चॅन्टिंग काउन्सिल अमेरिकेच्या, त्या मुख्य अतिथी असतील आहे आणि स्मारक समितीचे अध्यक्ष भंते आर्य नागार्जुन सुरेश हे या समारोहाची अध्यक्षता करतील आहे. या प्रसंगी भंते ज्ञानज्योती, भंते विनयरक्षिता, अ, बौद्ध भिक्षुणी आईजाजी धम्मदिना आणि डॉक्टर एस सी गजबे सर हे प्रमुख तारे उपस्थित राहतील आहे. आणि त्याच्यानंतर नऊ वाजता त्रिपिटकमधील गाथांचे पठण सुरू होईल. अकरापर्यंत हे पठण चालेल. अकरा ते बारा भिक्षू संघाचं भोजनदान आहे आणि त्यानंतर मग धम्मदेशना होईल आणि परत चॅन्टिंग सुरू होईल. अ, तर या संदर्भात आणखी ज्या कल्चरल ॲक्टिव्हिटी किंवा आणखीबद्दल विभावरी ताई गजबे आपल्याला गाईड करतील.
थोडंसं मी संकल्पना देऊ इच्छिते की हा कार्यक्रम केव्हापासून नागपूरमध्ये घेण्यात आलेला आहे. तर याची सुरुवात गेल्या बारा वर्षाच्या पूर्वीपासून एस के गजभिये सर जे व्ही I P J पीचे आता राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी याची सुरुवात केली होती आणि त्यांच्यासोबत सातत्याने संजीवनी सखी संघ ही भोजनदानासाठी सातत्याने सोबत राहून राहून हा जो चॅन्टिंगचा कार्यक्रम आहे हा घेत आलेली आहे. त्यांचा मेन उद्देश हे होतं की तथागत गौतम बुद्ध यांची वाणी, त्यांच्या तोंडातून निघालेले उद्गार म्हणजे त्रिपिटका आणि त्या त्रिपिटका वचनांचा आपण वारंवार उद्घोषण करणे म्हणजे एक वातावरण निर्मिती, सुंदर वातावरण निर्मिती करण्यामागचा त्यांचा हा निस्वार्थ असा हेतू होता. आणि ह्या कार्यक्रमाला इंटरनॅशनल त्रिपिटका चॅन्टिंग काउन्सिल ह्या माध्यमातून आणि L P D F I he G organisation आहे, जी बॉम्बोडिसी सिस्टरची आहे, ह्या अमेरिकाच्या सिस्टर आहेत आणि त्यांनी याची सुरुवात केलेली आहे. आणि वर्ल्डमध्ये एकूण बुद्धिस्ट कंट्रीज ज्या आहेत त्या पंचवीस ते तीस बुद्धिस्ट कंट्रीज याचे मेंबर आहेत I T C सीच्या. तर ह्यांनी ही सुरुवात केलेली आहे आणि त्यांना असं वाटतं की गौतम बुद्धांचा जन्म इथे झालेला आहे आणि त्यांचं महापरिनिर्वाण इथे झालेलं आहे, तर इतकी पवित्र ही जी भूमी आहे त्याच्यामध्ये एक पवित्र स्थान म्हणजे दीक्षाभूमी नागपूर हे खूपच वर्ल्ड वाईड वर्ल्ड वाईड ह्या नागपूर दीक्षाभूमीला एक चांगलं स्थान ते मानतात आणि म्हणून याचं महत्त्व इथे वाढून जातं. या माध्यमातून त्यांना असं वाटतं की कल्चर पुढे येण्यासाठी एक कल्चरल इव्हेंट व्हावा, सांस्कृतिक महोत्सव व्हावा आणि त्या सांस्कृतिक महोत्सवासाठी संजीवनी सखी संघ गेल्या दोन हजार सोळा पासनं सतत बुद्धिस्ट कल्चरल प्रोग्राम राबवत आहे आणि म्हणून तो कार्यक्रम आपण एक तारखेला घेऊन येतो. सगळे जे विविध देशामधले मंक्स आहेत, सिस्टर आहेत आणि भारतातले मंक्स आहेत आणि ज्या संघटना आहेत, स्पेशली मी नाव घेऊ इच्छिते त्या संघटनांचे, ते म्हणजे आवाज इंडिया टी व्ही, दुसरं म्हणजे V I T J P, Sanjeevani Sakhi Sangh आणि बोधिपक्षीय फाउंडेशन आणि अलोका ट्रस्ट. ह्या सगळ्या ज्या फाउंडेशन आहेत त्या ह्या वर्षी मुख्यत्वे ह्या चॅन्टिंगच्या कार्यक्रमाला मदत करत आहेत. तर आपल्या माध्यमातून जर आपण जास्तीत जास्त लोकांना आपण ह्या कार्यक्रमाचं इन्व्हाइट करू शकाल तर खूपच चांगलं होणार आहे. कल्चरल प्रोग्राम जी आहे ती एक तारखेला, ज्याच्यामध्ये विविध बुद्ध धम्म आणि बाबासाहेब ह्यांच्यावरती आधारित काही गाण्यांवरती नृत्य राहणार आणि गाणे राहतील, थोड्याशा स्किट्स राहतील आणि अँकरिंगच्या माध्यमातून आपण जे काही सांगू शकू याची सुरुवात होणार आहे. आणि दोन तारखेला सकाळी धम्म रॅलीपासून सुरुवात होणार आहे दीक्षाभूमीला. धम्म रॅलीमध्ये त्रिपिटका जे आहे ते जे बौद्ध धम्मगुरू आहेत ते सगळे आपल्या.
जगावर हा संदेश गेला आणि या जगावर गेलेल्या संदेशाचं जागतिक स्तरावर सर्व बौद्ध देशाने याची दखल घेतली आणि त्या दखलेतूनच हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. आम्ही इथल्या तमाम बौद्ध उपासक उपासिकांना विनंती करतो आयोजकांतर्फे की त्यांनी या चॅन्टिंगच्या या कार्यक्रमाला न चुकता सर्व उपस्थित राहावं आणि बौद्ध द जे पारंपरिक बौद्ध धर्म आहे, द दार्शनिक बौद्ध धर्म आहे, जे बौद्ध भिक्खू आहेत ते कसे बौद्ध धर्माची वाटचाल करतात हे बघायचा एक फार मोठा चान्स आपल्या नागपूर आणि विदर्भातल्या सर्व उपासक आणि उपासिकांना आला आहे. मी तसंच सर्व भारतीय बौद्ध महासभा, त्रैलोक्य बौद्ध महासंघ, अजून राष्ट्रीय पारिवारिक धम्म संगोष्ठी, या सर्व तमाम जेवढ्या बौद्ध धर्माचा प्रचार करणाऱ्या संस्था आहेत त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि आपल्या या संस्थेच्या माध्यमातून आपण जागतिक पारंपरिक बौद्ध धर्म कसा आहे आणि आपण स्वीकारलेला बौद्ध धर्म कसा आहे यामध्ये कशी सांगड घालून आपण बौद्धाची परंपरा कशी निर्माण करू शकतो भारतामध्ये, हा एक चांगला चान्स यावेळेस सर्वांना उपलब्ध करून या आवाज इंडिया आणि सर्व सर्व संस्था सखी मंच या सर्व विविध संघटनांनी तुमच्यासाठी उपलब्ध केला. आम्ही आवाहन करतो की तुम्ही न चुकता, रविवार सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वांना चान्स आहे, तो कृपया सर्वांनी उपस्थित राहावं.
नाही.
नागपूर हे आपण बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मोठा दीक्षा समारंभ या ठिकाणी घडवून आला आणि त्या माध्यमातून जागतिक स्तरावर नागपूर हे सगळं संपूर्ण जगाच्या पटलावर नागपूर हे नाव गेलेलं आहे. आणि त्रिपिटक चॅन्टिंगचा महत्त्वाचा उद्देश आहे की बुद्धांची जी वाणी आहे, म्हणजे बुद्धांचे जे सुत्त आहे, त्या काळामध्ये बुद्ध जे जे बोलले ते सगळं मानवाच्या कल्याणाचे ते सुत्त होते आणि त्या त्या काळातल्या अनुसरून ते सुत्त निर्माण झालेले आहेत. तर इंटरनॅशनल चॅन्टिंगचा महत्त्वाचा उद्देश आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावरची जी सगळी भिक्षू मंडळी या ठिकाणी येणार आणि त्या ठिकाणी बुद्धाचे मानवीय कल्याणाचे जे वचन आहे, जे बुद्ध वचन आहेत, त्या बुद्ध वचनाचं या ठिकाणी सातत्याने वाचन होणार आहे. आणि वाचन करण्याचा महत्त्वाचा उद्देश आहे की भारतातनं बुद्ध धम्माचं निर्माण झालेलं आहे, ही बुद्धाची भूमी आहे भारत, आणि त्या अर्थाने नागपूरला एक वेगळं आकर्षण आहे. नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या ठिकाणी धम्म प्रवर्तन झालेलं आहे आणि म्हणून या चॅन्टिंगच्या माध्यमातून आपण सर्व पत्रकार मंडळींना मी बोधिपक्षीय फाउंडेशनच्या वतीने बोलते, बोधिपक्षीय धम्म फाउंडेशनच्या ज्या धम्मदिना या जे आहेत त्यासुद्धा यामध्ये आयोजक म्हणून आहेत. आपण सर्व पत्रकार मंडळींना विनंती आहे की आपल्या वर्तमानपत्र असो की बाकी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून नागपूर आणि विदर्भामध्ये एक आवाहन या माध्यमातून जावं की जेणेकरून मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी लाभ घेऊ शकतात.